धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचार फेरीसाठी प्रभाग क्रमांक दोन मध्ये जनशक्ती भाजपाला प्रभागातून हद्दपार करा, सुबोध पाटलांना प्रचंड मतांनी विजय करा. विद्यानगरी स्वामी समर्थ मंदिरात प्रचारांचा श्री गणेशा. सात वर्षापासून सुबोध पाटील प्रामाणिकपणे भाजपाचा प्रचार प्रसार करीत होते. परिसरात पक्षाचा झंझावात उभा करणारे कार्यकर्ते सुबोध पाटील यांनी प्रभाग क्रमांक दोन मधून अपक्ष उमेदवारी जाहीर केली आहे. नागरिकांची सेवा करून पक्षाचा चेहरा म्हणून दिवसरात्र काम केल्याने प्रभागातील जनतेची त्यांना उमेदवारी करण्याची विनंती केली होती. परंतु भाजपच्या पक्षाने त्यांनी प्रखर हिंदुत्वाचा विचार जनतेपर्यंत पोहोचणारा उमेदवार म्हणून पक्ष आपला विचार करेल अशी अपेक्षा परिसरातील नागरिकांना होती. तरी जनशक्तीपेक्षा धनशक्तीचा प्राधान्य देण्यात आल्याची खंतही व्यक्त केली. सामान्य कुटुंबातून आलेले असून आपले मागे प्रभागातील नागरिकांचा विश्वास असल्याचे सांगत त्या विश्वासाच्या बळावर आपण अपक्ष निवडणूक लढत आहे. परिसरातील नागरिक समस्यांची जाण असल्याने विभाग क्रमांक दोन मधून सर्वसाधारण गटातून रिक्षा या चिन्हावर अपक्ष उमेदवारी करत असल्याने जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील असे अपक्ष उमेदवार सुबोध पाटील यांनी आश्वासन दिले आहे. देवपुरातील विद्यानगरातील स्वामी समर्थ मंदिरापासून प्रचारास सुरुवात केली. सुबोध पाटलांनी घरोघरी मायमाऊलींना भेटून त्यांच्या औक्षणही केले. प्रसंगी दीपक देवांग दीप या प्रसंगी दीपक देवांग, अनिल पाटील, सुशील पाटील, परशुराम पाटील, प्रवीण पाटील, जयेश शिंदे, दिनेश पाटील, सागर पाटील, भूषण पाटील, किरण माळी, रत्नाबाई पाटील, रत्नाबाई सुबोध पाटील, अलका फुलपगारे, चेतना पाटील, मनीषा पाटील, ममता फुलपगारे आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते.
प्रभागातील तरुणांसाठी व्यायामशाळा डॉट इन.
आज आम्ही विद्यानगरी स्वामी समर्थ मंदिर येथून अ, प्रचार सुरू केलेला आहे. तरी स्वामींचा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी व सर्व मायमावल्या व परिसरातील नागरिकांचं म्हणणं होतं की सुबोधभाऊ पाटील, तुम्ही या भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे सात वर्ष सेवा केली, तर तुम्ही उमेदवार म्हणून लढा व आमचे प्रतिनिधी तुम्हीच आहेत. म्हणून मी या जनतेचं ऐकून अपक्ष उमेदवारी करत आहे व ईश्वराने, महादेवाने मला चिन्हही रिक्षा म्हणून दिली. अगोदर मी रिक्षा चालवायचो, म्हणून परमेश्वराने रिक्षा दिली. जिथून माझी सुरुवात झाली तेच चिन्ह मला दिलं. मी भारतीय जनता पार्टीसाठी प्रामाणिकपणे इतके कामं केलीत या परिसरात, या प्रभाग क्रमांक दोनमध्ये मी भारतीय जनता पार्टीत शंभर ते दीडशे लोकांचा प्रवेश केला. या येथील माजी नगरसेवक, त्यांनी एकाही माणसाचा प्रवेश केला नाही. त्यांनी भारतीय जनता पार्टीचा कुठला कार्यक्रम घेतला नाही, तरीही त्यांना पक्षाने तिकीट दिली. तर हा माझ्यावर झालेला अन्याय आहे. हा माझ्यावर झालेला अन्याय नाही, सर्व हिंदुत्वावर झालेला अन्याय आहे. कारण की जो हिंदुत्वाला मानणारा जो ग्रुप आहे भारतीय जनता पार्टीला, त्यांच्याही मनाबद्दल मनात या भारतीय जनता पार्टीबद्दल एक नकारात्मक विचार तयार झालेले आहे. तरी मी सर्व या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो की मी एक सामान्य परिवारातील नागरिक आहे, मी तुमच्यातला माणूस आहे, तुमच्या हक्काचा माणूस आहे. तुम्ही केव्हाही मला बोलवलं, अर्ध्या रात्री मी तुमच्यासाठी काम करणार आहे. तरी मला येणाऱ्या पंधरा तारखेला रिक्षा सुबोध पाटील प्रभाग क्रमांक दोन ड गटामधून माझा अनुक्रमांक नऊ आहे, तर रिक्षाच्या बटनला दाबून जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करा व या परिसरात यांना दाखवून द्या की धनशक्ती विरुद्ध ही जनशक्ती खूप मोठी आहे. प्रभागामध्ये रस्ते जे बनवले ते निकृष्ट दर्जाचे रस्ते बनवले आहेत. म्हणून लोकांना रस्त्याची प्रती, चांगल्या प्रतीचे रस्ते हा माझा सर्वात मोठा एक विषय आहे. त्यानंतर हा जो प्रभाग आहे, या प्रभागातनं एक मोठा हायवे हा जातो आणि त्या परिसरात बारा ते पंधरा कॉलनी आहे. त्या लोकांना इकडे यायसाठी पूर लांबून असं अंतर कापून जावं लागतं. म्हणून त्या लोकांसाठी मी एन एच आयला निवेदन देईल व ठिय्या आंदोलन करेल की एक पूल मोरी पांडवनगर तर भगवतीनगरमध्ये यायसाठी एक पूल मोरी तयार व्हावी. या परिसरातील तरुणांना व्यायामशाळा नाही. वीस वीस वर्ष नगरसेवक राहून जर तरुणांबद्दल यांच्या मनात काही संवेदनता नाही, त्यामुळे मी या परिसरातील तरुणांना शरीरसृष्टीसाठी व्यायामशाळा निर्मित करेल व तरुणांना एक सुसज्ज अशी अभ्यासिका ही पण निर्माण करायचा माझा संकल्प आहे.